Update इंडियाtv, हर खबर सच्चाई.
आई फाउंडेशनचा श्रावणी महोत्सव आनंदाच्या वातावरणात संपन्न, माता भगिनींचा केला सन्मान. इस्लामपूर येथील आई फाउंडेशनचा श्रावणी महोत्सव अंतर्गत माता भगिनींच्या सन्मानार्थ घेण्यात आलेली श्रावणी पंगत हा सामाजिक उपक्रम संस्थापक अध्यक्ष विक्रमसिंह घाडगे व राजनंदिनी घाडगे वहिनी साहेब यांच्या नेतृत्वाखाली पवित्रमय वातावरणात संपन्न झाला. सुरुवातीला सर्व महिलांचे पाय धुवून व हळदी कुंकू लावून स्वागत करण्यात आले. तदनंतर पंगतीच्या सुरुवातीला मान्यवर महिलांच्या हस्ते लक्ष्मीमातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. बाजूने रांगोळी, बसायला गादी, समोर चौरंग, त्यावरती केळीचे पान, त्यावरती जेवण वाढण्यात आले. हे शाही भोजन व्यवस्था पाहून सर्व महिला भारावून गेल्या होत्या. अनेक महिलांनी या सोहळ्याचे तोंड भरून कौतुक केले. आई फाउंडेशनच्या वतीने सर्व महिलांची सन्मानपूर्वक खणा नारळाने ओटी भरण्यात आली. या सोहळ्यासाठी नवीन बहे नाका, क्रांतिसिंह नाना पाटील नगर व राजबागेश्वर परिसरातील 400हून अधिक महिला या ठिकाणी उपस्थित झाल्या होत्या. या सोहळ्यासाठी आई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विक्रमसिंह घाडगे, राजनंदनी विक्रमसिंह वाहिनी साहेब, आई फाउंडेशनचे अध्यक्ष अभिजित साळुंखे यांच्यासह आई फाउंडेशनचे सर्व संचालक व संचालिका यांचे विशेष सहकार्य लाभले.